हॅलो फ्रेंड, मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे रेल्वे ग्रुप डी exam विषयी माहिती. ठीक आहे, याआधी आपण दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. एक आहे A L P विषयी माहिती. जर तुम्ही A L P चा अभ्यास करणार असाल तर ती व्हिडिओ याच्या अगोदर टाकलेली आहे, ती बघून घ्या. आणि एक त्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट व्हिडिओ बनवलेले आहे, ती व्हिडिओ म्हणजे रेल्वेमध्ये कोणकोणते एक्झाम असतात आणि त्या एक्झाम विषयी वयोमर्यादा, शिक्षण या दोन गोष्टी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. ती व्हिडिओ जर तुम्ही बघितली नसेल तर बघून घ्या, कारण त्या व्हिडिओमधून तुम्हाला हे समजून जाईल की रेल्वेमध्ये कोणत्या एक्झाम असतात आणि तुम्ही कोणत्या एक्झामसाठी इलिजिबल आहात. तुमचं जे एज्युकेशन आहे त्या व्हिडिओमध्ये जे प्रत्येक एक्झामचं एज्युकेशन शिक्षण दिलेलं आहे ते बघितले की तुमच्या लक्षात येईल की हा, ह्या एक्झाम आपण देऊ शकतो, कारण यासाठी दहावी आहे, यासाठी ग्रॅज्युएशन आहे. मग ते तुम्हाला टोटल आठ एक्झाम आहेत त्या रेल्वेच्या दरवर्षी येतात, त्यापैकी तुम्ही कोणत्या एक्झाम देऊ शकता हे त्या व्हिडिओमधून तुम्हाला समजून जाईल. ते व्हिडिओ पण टाकलेले आहे, ते व्हिडिओ बघून घ्या युट्यूबवर. ठीक आहे, आता बघा, रेल्वे ग्रुप डी ही एक्झाम सर्वांची फेवरेट एक्झाम असते. का फेवरेट एक्झाम असते? तर यासाठी शिक्षण म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन दहावी असते. काय असतं? दहावी. त्यामुळे ही हे ह्या एक्झामचा फॉर्म सर्वजण भरू शकतात. ज्याची दहावी झालेली आहे तो प्रत्येक व्यक्ती या एक्झामचा फॉर्म भरू शकतो. त्यामुळे याचे फॉर्म ही जवळपास एक कोटीच्या आसपास येतात मित्रांनो. किती? एक कोटी. एक कोटीच्या आसपास याचे फॉर्म येतात जेव्हा पण जागा निघतात तेव्हा. पण आता तर दरवर्षी जागा निघणार आहेत, तुम्हाला माहितच आहे. दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबरमध्ये या जागा निघाल्या होत्या, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. आता दोन हजार पंचवीस मध्ये पण तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये या जागा निघतील. तुम्ही जर रेल्वेचा अभ्यास करत असाल तर ह्या एक्झामच्या जागा ग्रुप डीच्या तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बघायला भेटतील शंभर टक्के. कारण मी आधीच सांगितलेलं आहे की रेल्वे आता दरवर्षी प्रत्येक एक्झामची वॅकन्सी काढणार आहे. जवळपास आठ एक्झाम आहेत टोटल. त्या व्हिडिओ बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ती कोणत्या कोणत्या एक्झाम आहेत आणि त्यासाठी एज्युकेशन काय लागतं. ठीक आहे, त्यामुळे ही एक्झाम जी आहे ग्रुप डी ती सर्वांची फेवरेट असते. खूप जण फॉर्म भरतात. महाराष्ट्रातून जवळपास आठ ते दहा लाख फॉर्म जात असतील, कारण एक कोटी पूर्ण भारतातून म्हटलं तर महाराष्ट्राची लोकसंख्या भारताच्या तुलनेत आहे नऊ दहा टक्के, त्यामुळे तेवढे फॉर्म जाणार. ठीक आहे, आता इथं शिक्षणाच्या बाबतीत दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे दहावी पासवर ऐंशी टक्के जागा असतात याच्या ग्रुप डीच्या, लक्षात घ्या. आणि I T I plus apprentice, I T I करून ज्यांनी अप्रेंटिस केलेली आहे त्यांच्यासाठी वीस टक्के जागा असतात. ठीक आहे, बरेच जण विचारत असतात की सर रेल्वेमध्ये मी अप्रेंटिस करू का, माझा आता I T I झालेला आहे, मला काय बेनिफिट होईल अप्रेंटिस केल्यानंतर? तर तुम्हाला हा बेनिफिट होतो. एकमेव अशी एक्झाम आहे ही की ज्यामध्ये तुम्हाला अप्रेंटिस केल्यानंतर वीस टक्के जागा तुमच्यासाठी राखीव ठेवते रेल्वे ग्रुप डीच्या. म्हणजे समजा पन्नास हजार जागा निघाल्या तर त्यातल्या वीस टक्के जागा राखीव म्हणजे दहा हजार जागा ह्या रेल्वे मध्ये ज्यांची अप्रेंटिस झालेले त्यांच्यासाठी असतात. हा, महत्वाची गोष्ट अजून एक, अप्रेंटिस ही रेल्वेमध्येच व्हायला पाहिजे. बाकी ठिकाणी महावितरण किंवा बाकी ठिकाणी कंपनीत कुठल्या झाले असेल तर ती अप्रेंटिस रेल्वे एक्झामसाठी चालत नाही. मग तुम्ही जनरल मध्ये गिनले जाता, म्हणजे दहा टक्के दहावी बेसवर ऐंशी टक्क्यामध्ये तुम्ही येता. त्यामुळे महत्वाचं म्हणजे अप्रेंटिस ज्यांना पण चान्स लागेल, म्हणजे ज्यांचा I T I झाला असेल त्यांनी अप्रेंटिस शंभर टक्के करून घ्या मित्रांनो. कारण की अप्रेंटिस केल्यानंतर इथं तुम्हाला वीस टक्के जागा जे भेटतात ना तिथं खूप कॉम्पिटिशन कमी असतं, म्हणजे एका जागेसाठी पाच ते सात मुलांचं कॉम्पिटिशन असतं आणि इथं दहावी बेसवर एका जागेसाठी शंभर दीडशे जणांचं कॉम्पिटिशन असतं, बरोबर. म्हणजे नॉर्मली हे दहावी बेसवर असल्यामुळे कुणीही फॉर्म भरतं, त्यातले सत्तर ऐंशी टक्के तर अभ्यास पण करत नसतात. अरे रेल्वेची जागा आली किती दहावी बेसवर आहे टाक भरून म्हणून भरतात. हम्म अशांचं सिलेक्शन कधीच होत नाही, अभ्यास अगोदरपासूनच करावा लागतो. आता ते दिवस नाहीत राहिले की फॉर्म भरला आणि दोन तीन महिना अभ्यास करून पास झालो. ठीक आहे, आता अप्रेंटिस वाल्याच क्लिअर झालं. त्यामुळे I T I ज्यांचा झाला असेल त्यांनी अप्रेंटिसच्या जागा जेव्हा पण निघतील तेव्हा फॉर्म भरा आणि अप्रेंटिसला नंबर लागत असेल तर अप्रेंटिस करून घ्या, कारण की वीस टक्के जागा म्हणजे तुमचं सिलेक्शन झाल्यासारखं असतं. मेरिट पण खूप कमी लागतं, पन्नास पंचावन्न शंभर पैकी. आणि दुसरी गोष्ट, याला फिजिकल पण नसतं. अप्रेंटिस झालेल्या मुलांना रेल्वे ग्रुप डी ची एक्झाम फक्त एक एक्झाम, त्यानंतर डायरेक्ट सिलेक्शन. तसं दहावी बेसवर जे आहे त्यांना फिजिकल असतं परत, ते मी डिटेल सांगेलच. ठीक आहे, आता बघा वयोमर्यादा. वयोमर्यादामध्ये मित्रांनो आता जी वॅकन्सी याच्या आधी निघाली होती बत्तीस हजार वॅकन्सी होती, त्यामध्ये अठरा ते छत्तीस वर्ष होतं, पण ते कोरोनामुळे त्यांनी तीन वर्ष वाढवून दिलेली आहेत असं त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे आता नवीन ऍड जी येईल त्यामध्ये तीन वर्ष वयोमर्यादा कमी होऊ शकते. म्हणजे ही वयोमर्यादा जी आहे ते अठरा ते तेहतीस होऊ शकते. मी शक्यता वर्तावत आहे, कारण की एएलपी आणि टेक्निशियनच्या जागा आता पंचवीस मध्ये निघाल्या आहेत, त्यामध्ये त्यांनी वयोमर्यादा तीन वर्षांनी कमी केली आहे. का तर गेल्या वर्षी त्यांनी एएलपी टेक्निशियनच्या जागांसाठी वयोमर्यादा तीन वर्ष वाढवली होती, आता या वर्षी कमी केलेली आहे. त्यामुळे या एक्झामसाठी तुमची वयोमर्यादा छत्तीस अठरा ते छत्तीसची अठराशे तेहतीस होऊ शकते. ठीक आहे, ओबीसी साठी म्हटलं तर तीन वर्ष प्लस असतात, एस सी एस टी साठी तीन पाच वर्ष प्लस असतात मित्रांनो, म्हणजे एक्स्ट्रा. म्हणजे ही जर अठरा ते छत्तीस असेल तर ओबीसी एकोणचाळीस वर्ष, एस सी एस टी एक्केचाळीस वर्ष, आणि ही जर अठरा ते तेहतीस असेल तर ओबीसी छत्तीस आणि एस सी एस टी अडतीस वर्षापर्यंत. ठीक आहे, म्हणजे आता वॅकन्सी जेव्हा नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात येईल या दोन हजार पंचवीसच्या, तेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा की अठरा ते छत्तीस देतात की अठराशे तेहतीस देतात, पण शक्यता अठराशे तेहतीसची आहे.
मी अंदाज म्हणजे शक्यता सांगत आहे जी की एएलपी आणि टेक्निशियन वरून, ठीक आहे, जी आहे ते आता वॅकन्सी निघाल्यानंतरच कळेल समजा. ठीक आहे. निगेटिव्ह मार्किंग वन थर्ड, हे निगेटिव्ह मार्किंग रेल्वेच्या सर्व एक्झामसाठीच असतं. रेल्वेची कोणती जर एक्झाम घेतली, A L P technician, group D, N T P C, graduate level, under graduate level, R P F, S I constable असेल, जेई असेल, पॅरामेडिकल असेल, आयसोलेटेड कॅटेगरी असेल, कोणती एक्झाम असेल तरी तिथं वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग ही असतेच. ठीक आहे. म्हणजे काय तर तीन प्रश्न चुकले की एका प्रश्नाचे मार्क वजा होतात, म्हणजे तीन प्रश्न चुकले की एक मार्क कमी होतो. ठीक आहे. पोस्ट किती असतात या ग्रुप डी मध्ये? जवळपास दहा ते पंधरा पोस्ट असतात मित्रांनो. ठीक आहे, दहा ते पंधरा पोस्ट असतात. त्या पोस्टची नावं मी इथं दिलेली आहेत मित्रांनो, बघा. रेल्वे ग्रुप डीच्या पोस्ट कोणत्या असतात? Pointsman, track maintainer, assistant bridge, hospital attendant, assistant workshop, assistant C N W, assistant loco shed, assistant S N T म्हणजे काय signal and telecom, assistant track machine, assistant operation electrical, assistant depot. ठीक आहे. अजून एक इथं पोस्ट आहे, अजून तीन चार पोस्ट आहेत मित्रांनो. ठीक आहे. यामध्ये अजून पोस्ट असते की गेटमॅन. कुठली? गेटमॅन. गेटमॅन म्हणजे तुम्हाला माहित असेल, रेल्वे जे रो असतात त्याला गेट असतात, म्हणजे रस्ते, रस्त्याचे, बरोबर. तिथे गेटमॅन असतो जो गेट गेट ओपन करतो, रेल्वे आली की क्लोज करतो, रेल्वे गेली की परत ओपन करतो, मग बस, गाड्या, जे टू व्हीलर सगळ्यांचा रस्ता मोकळा होतो आणि जेव्हा ट्रेन यायची असते तेव्हा तो बंद करतो. तो जो असतो व्यक्ती तिथं त्याला म्हणतात गेटमॅन. ठीक आहे. हा पॉइंट्समॅन तुम्ही बघितला असेल, स्टेशनवरती कोणती एक्सप्रेस जात असेल, येत असेल तर त्याला स्टेशनवरून झेंडा दाखवत असतो. एक स्टेशन मास्तर पण असतो पांढऱ्या ड्रेसवरती आणि त्याच्यासोबत एक पॉइंट्समॅन असतो, तो पण झेंडी घेऊन उभा असतो. स्टेशन मास्तर एक साईडला उभा असतो आणि पॉइंट्समॅन विरुद्ध साईडला उभा असतो दुसऱ्या साईडला, आणि मधून ट्रेन चाललेली असती. स्टेशन मास्टरचे केबिन इथं असेल तर स्टेशन मास्तर इथं, मधून ट्रेन चाललेली असते आणि पॉइंट्समॅन ह्या साईडला असतो. दोघं मिळून दोन्हीकडचं दाखवतात. मग पॉइंट्समॅन ह्या साईडला का असतो? तर ती ट्रेन चाललेली असती ना, त्या ट्रेनला ते बघत असतात, सिग्नल पण एक्सचेंज करत असतात ग्रीन, पण त्या व्यतिरिक्त बघत असतात की कुठं चक्का वगैरे कुठं प्रॉब्लेम आहे का, कुठं घासत चाललाय का चक्का, ब्रेकिंग झालेले आहे का, ब्रेक बाइंडिंग झालेले आहे का गाडीमध्ये, पूर्ण ते चेक करत असतात. तिकडून एक स्टेशन मास्तर आणि इकडून पॉइंट्समॅन. ठीक आहे. ट्रॅक मेंटेनर म्हणजे ह्या पोस्ट सर्वात जास्त असतात. रेल्वे ग्रुप डी मध्ये सर्वात जास्त पोस्ट असतात ट्रॅक मेंटेनरच्या आणि त्यानंतर पॉइंट्समॅनच्या आणि मग त्यानंतर बाकीच्या. कारण पॉइंट्समॅन प्रत्येक स्टेशनला पॉइंट्समॅन असतात, चार पाच पॉइंट्समॅन असतात, आठ आठ शिफ्टीमध्ये तीन पॉइंट्समॅन रोज चालतात. एकाचा ऑफ असतो, विकली ऑफ वगैरे, त्यामुळे चार पाच पॉईंट्समॅन प्रत्येक स्टेशनला असतात. त्यामुळे ह्या जागा निघतात. आणि ट्रॅक मेंटेनन्स का, तर तुमचा जो ट्रॅक आहे तो पूर्ण मेंटेनन्स करायचं काम ट्रॅक मेंटेनन्स करतात. त्यामध्ये पण सब पोस्ट आहेत ट्रॅक मेंटेनन्स मध्ये, पेट्रोलिंग करणाऱ्यांचा वेगळा, ट्रॅकमॅन वेगळा, ठीक आहे, परत चेक करणारा वेगळा, तो ब्लास्ट टाकणारा वेगळा ट्रॅकमॅन, असे वेगवेगळे त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत. पण जागा निघताना वेगवेगळे प्रकार निघत नाहीत, डायरेक्ट एकच पद असं ट्रॅक मेंटेनर म्हणून असतं. ठीक आहे. ब्रिज, ब्रिजवरचं काय असेल ते असिस्टंट ब्रिज असेल, हॉस्पिटल अटेंडन्स म्हणजे हॉस्पिटलमध्ये काम असतं, याच्यावर मी एक वेगळी व्हिडिओ बनवतो प्रत्येक पोस्टचं काम. ठीक आहे. सीएनडब्ल्यू म्हणजे सीएनडब्ल्यूचं जे गाड्या चेक करायचे स्टेशनला चेक करतात ते सीएनडब्ल्यू. लोकोसेड म्हणजे वर्कशॉप, आणि लोकोसेड म्हणजे वर्कशॉप वगैरे असतात जिथे काम असतं तिथं ग्रुप डी चे पण पद भरली जातात. ठीक आहे. आता या पोस्ट तुम्हाला समजलं दहा ते पंधरा, यामध्ये बारा तर दिलेल्या आहेत, अजून दोन तीन आहेत वेगवेगळ्या पोस्ट. आता राहिलं पेमेंट. पेमेंट असतं तीस ते पस्तीस हजार, कट होऊन तीस हजाराच्या आसपास येतं. ठीक आहे. स्टार्टिंग पेमेंटचा विषय चाललेला आहे हा. ठीक आहे. आता तुमचे डाऊट जे असतील यामध्ये I T I साठी वेगळ्या जागा असतात का? एक तर I T आयच्या मुलांना मुलांवर थोडा अन्याय झालेला आहे, कारण अन्याय यासाठी म्हणता येईल की रेल्वेनं नोटीस काढून सांगितलं होतं की रेल्वे ग्रुप डीच्या जागा ह्या I T I वर भरल्या जातात, त्यामुळे खूप मुलांनी I T I करून घेतलं, बरोबर, आणि अभ्यास करायला लागली. आणि जेव्हा वॅकन्सी काढली तेव्हा दहावी बेसवर वॅकन्सी काढली. आता वीस टक्केच्या जागा असतात त्या अप्रेंटिससाठी सेपरेट असतातच, ते अगोदर पण होत्या आता पण आहेत. पण I T आयच्या मुलांसाठी जी रेल्वे म्हटलेली की आता दहावी बेसवर न करता ग्रुप डीच्या वॅकन्सी I T I वर असतील, तर त्यांनी तसं न करता ते दहावीवर केलं आणि त्याच्याविषयी केस आता पण न्यायालयात सुरू आहे. त्याचा रिझल्ट काय लागेल काय माहित नाही, पण मला वाटतं की जे दहावी बेसवर पण जागा असावत्या, पण ज्या टेक्निकल जागा आहेत, आता एक पॉइंट्समॅन जी जागा आहे ती टेक्निकल नाही, नॉर्मल आहे, हे दहावी बेसवर असेल तर चालतंय. पण ज्या सिग्नल आणि टेलिकॉम हे जागा ज्या आहेत त्या जागा अशा आहेत की इथं I T आयच्या मुलांना चान्स द्यायला पाहिजे, कारण ते दहावी नंतर I T I railway जागा रेल्वेत आपण सिलेक्ट व्हावं म्हणूनच करत असतात. ठीक आहे. तर तो रेल्वेचा भाग आहे की काय करायचं, पण दहावीवर पण जागा नक्कीच राहतील. जरी उद्या I T I वर झालं तरी पूर्ण जागा I T I वर होणार नाहीत. ज्या पण ऐंशी टक्के असतील, वीस टक्के तर अप्रेंटिसला गेल्या, ज्या ऐंशी टक्के असतील त्यातल्या काही I T I वर असू शकतात, काही दहावीवर असू शकतात. ठीक आहे. त्यामुळे I T I साठी सध्या तरी वेगळ्या जागा नाही. I T आयच्या मुलांना दहावीवरतीच फॉर्म भरावा लागतो. ठीक आहे. मग तुमची I T I plus रेल्वेमध्ये अप्रेंटिस असेल तर मग इथं तुम्ही वीस पर्सेंट मध्ये येता. ठीक आहे. आणि डिपार्टमेंटल एक्झाम, बऱ्याच जणांना माहित वाटतं की रेल्वे ग्रुप डी मध्ये जायचं, रेल्वे ग्रुप डी एवढे आहे का व्यवस्थित. एकतर जॉब, गव्हर्नमेंट जॉब मिळणं हीच खूप मोठी गोष्ट आहे.
आज गव्हर्नमेंट जॉबची काय व्हॅल्यू आहे आणि किती मुलं अभ्यास करतात, धडपडतात ते तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे, तरीही रेल्वे ग्रुप डी मध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊ शकता आणि तुम्हाला पाहिजे ती पोस्ट परत मिळवू शकता. ए एल पी असेल, ठीक आहे, ट्रेन मॅनेजर असेल, स्टेशन मास्टर असेल, टी टी असेल, टी सी असेल, तिकीट चेकर, बरोबर. ह्या सर्व पोस्ट तुम्ही ग्रुप डी मधून डिपार्टमेंटल एक्झाम देऊन होऊ शकता. आणि तुम्ही बाहेरून ह्या पोस्ट काढण्यासाठी जेवढा त्रास होतो ना, डिपार्टमेंटल त्याच्या निम्मा पण त्रास होत नाही. म्हणजे बाहेर जेव्हा अभ्यास करताना तुम्ही असं बाहेरून पोस्ट काढण्यासाठी त्याच्या वीस ते तीस टक्के अभ्यास जरी केला ना तर तुम्हाला डिपार्टमेंटल एक्झाम निघून जाते याची. ठीक आहे, त्यामुळे रेल्वेत येण्याचं बघा, एकदा तुम्ही रेल्वेत आला की तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊन काही होऊ शकता रेल्वेमध्ये. ठीक आहे मित्रांनो, तर डिपार्टमेंटल एक्झामचं पण काय आलं तुम्हाला बाकी समजलं. आता आपण बघू ऍक्च्युअल Exam पॅटर्न, ते महत्वाचं आता, बरोबर. Exam पॅटर्न पूर्ण आपण बघू कशी प्रोसेस असते ती. यामध्ये काय डाऊट आहे का तुम्हाला? हा भाषा एक मी सांगायचं राहिलं, भाषा तुमची Marathi निवडता येते, बऱ्याच जणांना हेच माहित नसतं. तुम्ही जेव्हा एक्झाम फॉर्म भरता ग्रुप डीचा किंवा रेल्वेच्या कोणत्याही एक्झामचा, तेव्हा तुम्हाला भाषा निवडण्यासाठी एक ऑप्शन येतो आणि त्यामध्ये तुम्हाला पंधरा ते अठरा भाषा दिसतात. ऍक्च्युली मला माहित नाही, पण सतरा अठरा भाषा असतात तिथं. त्यामध्ये तुम्हाला हिंदी, Marathi व्यतिरिक्त कन्नड, गुजराती, तमिळ, जे पण तेलुगू, ठीक आहे, ह्या सर्व जागा भाषा तुम्हाला, बंगाली सर्व भाषा तुम्हाला तिथे दिसतात आणि त्यातली एक भाषा तुम्हाला चूज करायची असते. ठीक आहे, तिथं तुम्ही कोणती भाषा चूज कराल त्याच भाषेमध्ये तुमची एक्झाम होते. ठीक आहे, त्यामुळे भाषा चूज करताना विचार करा. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला इंग्लिश कंपल्सरी असते, म्हणजे तुम्ही एखादा क्वेश्चन हा इंग्लिशमध्ये तर बघूच शकता, पण त्याचबरोबर तुम्ही जी भाषा निवडताल त्या भाषेमध्ये बघू शकता. म्हणजे तुमच्या स्क्रीनवर तुम्ही Marathi भाषा निवडली, मराठीमध्ये प्रश्न आला, तुम्हाला हे प्रश्न मराठीमधनं कन्फ्युज झाला समजायला, तर तुम्ही तिथं लगेच इंग्लिशमध्ये त्याला कन्वर्ट करून बघू शकता, इंग्लिशमध्ये पण तो प्रश्न असतो. ठीक आहे, पण जर हिंदीमधून तुम्ही निवडली भाषा तर हिंदीत नाही समजला तर इंग्लिशमध्ये बघायला ऑप्शन असतो, पण Marathi नसतो. ठीक आहे, त्यामुळे शक्यतो चूज करताना Marathi मुलांनी Marathi भाषा चूज करा. ठीक आहे, ऑप्शनल इंग्लिश तर तुम्हाला असणारच आहे. आता आपण बघू रेल्वेचं सिलॅबस, Exam पॅटर्न. ठीक आहे, आता बघा मित्रांनो Exam पॅटर्न. ठीक आहे, आतापर्यंत आपण वयोमर्यादा, शिक्षण वगैरे सर्व बघितलं. आता महत्वाचा आहे Exam पॅटर्न, बरोबर. म्हणजे किती एक्झाम होतात, कशी किती मार्काचे असतात, सिलॅबस काय, ह्या सर्व गोष्टी आता आपण बघूया. ठीक आहे, पहिलं म्हणजे बघा Exam पॅटर्न म्हणजे तीन स्टेज आहेत. पहिली स्टेज आहे सीबीटी, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट. ठीक आहे, तुम्हाला एकतर माहित आहे की रेल्वेच्या सर्व एक्झाम या कम्प्युटरवरतीच होतात, बरोबर, ऑनलाईन पद्धतीने. थेरी किंवा असं लिखाणाची एक एक्झाम नसते, कम्प्युटरवर असतात. तिथे तुम्हाला पेज आणि पेन दिला जातो कॅल्क्युलेशन करण्यासाठी. ठीक आहे, ती टेस्ट होते. त्यानंतर तुमचं होतं फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, म्हणजे ग्रुप डी ला पोलीस भरतीला कसं फिजिकल असतं तसं ग्रुप डी लाही फिजिकल असते. ठीक आहे, हे इथं लक्षात घ्या ग्रुप डी साठी. आणि तिसरं मेडिकल आणि डॉक्युमेंट. आता मेडिकल आणि डॉक्युमेंटसाठी तुम्हाला काय करायची गरज आहे का? नाही, ते तर डॉक्युमेंट आणि मेडिकल साठी अभ्यास करायची गरज नाही. मेन तुम्हाला अभ्यास करायचा आहे सीबीटी मध्ये, आणि सीबीटी मध्ये जास्तीत जास्त मार्क तुम्हाला पाडायचे आहेत. ठीक आहे, आता याला कोण सीबीटी वन म्हणतं, पण टोटल सीबीटी एकच असल्यामुळे त्याला सीबीटी वन म्हणायची गरज नाही, डायरेक्ट सीबीटी म्हटलं तरी चालेल. ठीक आहे, पहिल्यांदा तुम्ही सीबीटी पास झाला की त्यानंतर तुम्ही पीईटी देता, म्हणजे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, आणि ते झाल्यानंतर मग तुम्ही परत एकदा रिझल्ट लागतो आणि त्यानंतर तुमचं मेडिकल आणि डॉक्युमेंट होतं. ठीक आहे, जी सीबीटी आहे ती असते शंभर प्रश्न, शंभर मार्क आणि वेळ असतो नव्वद मिनिटे, म्हणजे दीड तास. ठीक आहे, शंभर प्रश्न येतात, शंभर मार्काला असतो तो पेपर, शंभर मार्काचा असतो आणि वेळ असतो दीड तास. त्यामध्ये बघा मित्रांनो, विषय कोणते कोणते आहेत? गणित, बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान, जनरल अवेअरनेस आणि करंट. ठीक आहे, मार्किंग बघा, गणिताला पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क असतात, बुद्धिमत्तेला तीस प्रश्न तीस मार्क असतात, म्हणजे एक प्रश्न एका मार्काला असतो. सामान्य विज्ञानाला पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क असतात आणि जनरल अवेअरनेस आणि करंटला वीस प्रश्न वीस मार्क असतात. म्हणून मी ग्रुप डी चा अभ्यास करणाऱ्या मुलांना पहिल्यांदा सांगत असतो की तू हे तीन सब्जेक्ट परफेक्ट कर पहिल्यांदा, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञान, कारण हे तीन सब्जेक्ट मिळूनच तुमची ऐंशी मार्क आहेत शंभर पैकी, बरोबर. आणि राहिलेले वीस मार्क मग जी ए म्हणजे जनरल अवेअरनेस आणि करंटला आहे. त्यात पण तुम्ही करंट केलं की रेल्वेला काय विचारलं जातंय ते बघून, तर तिथंही तुम्हाला सात आठ मार्क करंटची असतात. बारा ते तेरा मार्काला फक्त तुम्हाला जनरल अवेअरनेस विचारला जातो. त्यासाठी तुम्हाला खूप म्हणजे इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र सगळे मिळून बघावं लागतं. पण त्याच्यामध्ये पण जनरल जनरल प्रश्न येतात, असं काय खूप डीप मध्ये करायची गरज नसते, ती नॉर्मल प्रश्न असतात. अभयारण्य असतील तर मेन मेन भारतातले अभयारण्य असतील, क्रीडा संबंधी प्रश्न येतात, म्हणजे असे प्रश्न असतात की जनरल अवेअरनेस मध्ये की करंट आणि याच्यामध्ये की मंत्रिमंडळावरती एखादा प्रश्न असतो भारताच्या, देश देशाच्या राजधानी असतील, परत राज्य राज्याच्या राजधानी असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील, देशाच्या राजधानी असतील, देशाचं चलन असेल वेगवेगळ्या देशांची, असे पण काय प्रश्न यामध्ये विचारले जातात. ठीक आहे, तेव्हा मग तुम्हाला हे तीन सब्जेक्ट व्यवस्थित करायचे, नाहीतर मुलं काय करतात, हे जनरल अवेअरनेस आणि करंट आहे ते किती मार्काला माहित नसतं आणि तेच पूर्ण एवढं वाचत बसतात की पूर्ण डीप मध्ये वाचत बसतात. जसं एमपीएससी ला वाचतो आपण, इतिहासासाठी सेपरेट पुस्तक, भूगोलासाठी सेपरेट, राज्यघटनेसाठी सेपरेट, असं इथं करायची गरज आहे का? तुम्हाला वीस मार्कात ते पाच सहा सब्जेक्ट आहे, त्यात बी करंट आहे पाच सात मार्काला, बरोबर. त्यामुळे ग्रुप डी, एएलपी, टेक्निशियन ह्या तीन एक्झाम अशा आहेत की ज्यामध्ये जी के, जी ए आणि करंट ह्याला जास्त महत्व द्यायची गरज नाही. थोडक्यात एक्झामला काय विचारलं जातंय ते बघून करा. मात्र एनटीपीसी आणि आरपीएफ जर एक्झाम असेल तर तिथं मात्र तुम्हाला एनटीपीसी चाळीस ते पन्नास मार्काला असतं, जी जी ए बरोबर, जी ए करंट, ठीक आहे, आणि आरपीएफ ला पण चाळीस पन्नास मार्कला असतं, बरोबर. त्यामुळे तिथं मात्र तुम्हाला सेपरेट डीपमध्ये करायची गरज आहे, कारण तिथं सामान्य विज्ञान हा सब्जेक्ट नसतो, गणित, बुद्धिमत्ता आणि डायरेक्ट जीए असतं. सामान्य विज्ञान हा सब्जेक्ट यामध्येच इन्व्हॉल्व असतो दहा बारा मार्काला पन्नास पैकी, ठीक आहे मित्रांनो. पण ग्रुप डी ला सामान्य विज्ञान सेपरेट पंचवीस मार्कला आहे, त्यामुळे सामान्य विज्ञानला तुम्हाला हे करून चालणार नाही, ठीक आहे मित्रांनो. आपलं सामान्य विज्ञानचं एक पुस्तक पण आपण काढलेलं आहे मित्रांनो, रेल्वे सामान्य विज्ञान प्रश्नपत्रिका संच. हे रेल्वे ग्रुप डी साठी पण उपयोगी आहे, कारण यामध्ये रेल्वे ग्रुप डी चे पण प्रश्न घेतलेले आहेत, पूर्ण यामध्ये सांगितलेलं आहे. हे तुम्ही कोणत्या एक्झामसाठी वापरू शकता, A L P technician, group D, N T P C, कोणत्याही आरपीएफ, ठीक आहे. इथं पहिल्यांदा सांगितलेलं आहे की कोणत्या एक्झाम मध्ये सामान्य विज्ञान किती मार्कला आहे दिलेलं आहे पूर्ण, ठीक आहे. त्यानंतर बघा चॅप्टर वाईज आहे महत्वाचं म्हणजे तुम्ही एक चॅप्टर वाचला एककाने मोजमापन की लगेच त्यावरचे प्रश्न तुम्ही एएलपी ला, ग्रुप डी ला, टेक्निशियनला पडलेले यामधून करू शकता. बघा आता इथं एएलपी चे प्रश्न दिसतील, एएलपी दिसला, त्यानंतर एनटीपीसी दिसला, टेक्निशियन आहे, एनटीपीसी आहे, बरोबर, आरपीएफ दिसतोय तुम्हाला, बरोबर, जेई दिसतोय, बरोबर मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व बघा ग्रुप डी, ग्रुप डी दिसतोय, ग्रुप डी म्हणजे अशा पद्धतीने चॅप्टर वाईज प्रश्न क्लिअर केले. आणि महत्वाचं म्हणजे यामध्ये स्पष्टीकरण आहे पूर्ण, प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला स्पष्टीकरण दिसणार आहे. आणि चॅप्टर वाईज एक चॅप्टर वाचले की त्याच्यावरचे प्रश्न करायचे, दुसरा चॅप्टर वाचला की त्याच्यावरचे लगेच प्रश्न एक्झामला पडलेले, परत त्याचं स्पष्टीकरण पूर्ण. अशा पद्धतीने हे पुस्तक तयार केलेलं आहे. पूर्ण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्या चॅप्टर वाईज सामान्य विज्ञानचं. त्यामुळे हे पुस्तक घेतलं नसेल तर पहिल्यांदा हे पुस्तक घ्या. ग्रुप डी, एएलपी आणि टेक्निशियन तसंच एनटीपीसी ही दहा बारा मार्काला विज्ञान असेल तर पूर्ण उपयोगी राहणार आहे मित्रांनो तुम्हाला, ठीक आहे. तर हे पुस्तक पाहिजे असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप पण आहे रेल्वेच्या अभ्यासाचा, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हायचं असेल किंवा पुस्तक ऑर्डर करायचं असेल तरी या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव बावन्न बासष्ट या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण ऍड केलं जाईल रेल्वेच्या पुस्तक संबंधी किंवा तुम्हाला रेल्वेच्या कोणत्याही एक्झाम विषयी काही जरी डाऊट असेल तर त्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून विचारू शकता मित्रांनो, ठीक आहे. आता आपण सिलॅबस बघितला, शंभर प्रश्न, शंभर मार्क, वेटेज काय आहे, गणित पंचवीस, बुद्धिमत्ता तीस, सामान्य विज्ञान पंचवीस आणि जीए करंट वीस मार्क, शंभर मार्क, ठीक आहे. आता ही एक्झाम झाल्यानंतर सीबीटी तुमचा रिझल्ट लागतोय.
म्हणजे त्यानंतर आन्सर की येते, मग चेक करतो आपण, परत डाऊट काय असतील तर ते पाठवतो, ईमेल करतो, त्यानंतर रिझल्ट लागतो, बरोबर. रिझल्ट लागल्यानंतर तुमचं दुसरी स्टेज आहे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, पीईटी. ठीक आहे. आता पीईटीचं महत्वाचं एक सांगतो की पीईटी आहे क्वालिफाईंग नेचर. क्वालिफाईंग नेचर म्हणजे काय, तर हे एक्झामची मार्क तुमच्या मेरिटमध्ये पकडत नाही किंवा याला काहीही वेटेज नाही. इथे फक्त दोनच गोष्टी असतात, एक तर तुम्ही पास नाहीतर फेल. ठीक आहे. आता पास कधी, तर त्यासाठी दोन टेस्ट आहेत तुमच्या, बरोबर, फिजिकलच्या. पहिलं म्हणजे मुलांसाठी सांगतो, मुलांना पस्तीस किलो वजन घेऊन दोन मिनिटात शंभर मीटर जायचं असतं. म्हणजे पस्तीस किलो वजन खाली ठेवलेलं असतं, ते वजन उचलायचं, असं तुम्ही हातात घेऊ शकता, असं हातात घेऊन जाऊ शकता किंवा इथं घेऊन जाऊ शकता, डोक्यात घेऊन जाऊ शकता, कुठे जमिनीवरून फक्त वर उचला, कसंही घेऊन जावा. दोन मिनिटामध्ये शंभर मीटर जायचं असतं, हे कुणीही जातं, बरोबर. पस्तीस किलो पन्नास पर्यंत किलो पर्यंत वजन आपण उचलतोच, त्यामुळे पस्तीस किलो वजन काय खूप नाही. आणि शंभर मीटर म्हणजे दोन मिनिटं वेळ आहे, तुम्ही असं चालत जरी गेला हा हो तरी तुम्ही पोहोचता. त्यामुळं ही इव्हेंट काय अवघड नाही. ही इव्हेंट थोडी अवघड आहे की एक किलोमीटर अंतर चार मिनिट पंधरा सेकंद मध्ये धावायचं. एक किलोमीटर अंतर म्हणजे एक हजार मीटर, एक किलोमीटर म्हणजे तुम्हाला माहित आहे एक हजार मीटर, बरोबर, एक हजार मीटर. ठीक आहे, एक हजार मीटर अंतर तुम्हाला चार मिनिट पंधरा सेकंदात धावायचं आहे. आता जे पोलीस भरतीचा अभ्यास करतायत, पोलीस भरतीचं फिजिकल करतायत, त्यांच्यासाठी अवघड नाहीये, कारण पोलीस भरतीचं फिजिकल याच्यापेक्षा अवघडच आहे, रनिंग सोळाशे मीटर, बरोबर. त्यामुळे पोलीस भरतीचा अभ्यास फिजिकल करणारे मुलं हे करू शकतात, बाकीच्या मुलांना प्रॅक्टिसची गरज आहे यासाठी. ठीक आहे. आता या बाबतीत तुम्हाला एक सांगतो की ह्या वजनाच्या बाबतीत एकदा तुम्ही वजन उचललं की त्यानंतर शंभर मीटर जास्त वजन ठेवायचं नाही. वेळ तुम्हाला दोन मिनिटं भरपूर दिलेला आहे, तुम्ही एक मिनिटात पार करचाल, पण असं नाही करायचं की गेला पंधरा पन्नास मीटर गेला, परत वजन खाली ठेवलं, पंधरा वीस सेकंद थांबला, परत गेला, कारण वेळ दोन मिनिटं आहे म्हणजे खूप वेळ आहे, थांबला, परत उचललं, परत घेऊन गेला, असं नाही. एकदा वजन उचललं की शंभर मीटर गेल्याशिवाय वजन खाली ठेवायचं नाही. आता यामध्ये काय असतं, तर यामध्ये असतं वाळू किंवा माती वगैरे असतं. वाळू शक्यतो वाळूच असते, वाळू असते भरलेली, ठिक्यात असते, घ्यायचं, शंभर मीटर जायचं. ठीक आहे. दुसरी गोष्ट मुलींसाठी, मुलींना वीस किलो वजन आहे, वीस किलो वजन मुली पण उचलू शकतात, बरोबर. वीस किलो वजन उचलून दोन मिनिटांमध्ये शंभर मीटर जायचं आहे, न कुठेही ठेवता. एकदा उचललं की शंभर मीटर गेल्याशिवाय ठेवायचं नाही. ठीक आहे. आणि एक किलोमीटर अंतर आहे, इथं पण एक आहे, इथं पण एक आहे. मुलींसाठी टाइम जास्त दिलेला आहे, पाच मिनिटे पंचेचाळीस सेकंद. किती टाइम आहे मित्रांनो? पाच मिनिटे पंचेचाळीस सेकंद एवढा टाइम मुलींसाठी दिलेला आहे. त्यामुळे मुलींसाठी पण टाइम जास्त आहे. पोलीस भरतीचं फिजिकल करणाऱ्या मुली आरामसे करू शकतात, बाकीच्या मुलींना प्रॅक्टिसची गरज आहे. ठीक आहे. आणि या दोन गोष्टी तुम्ही पास झाला तरच तुमची सीबीटी मार्क, सीबीटी जी आहे तुमची पहिली झालेली त्याच्यावर तुमचं फायनल मेरिट लागतं. यातली एक जरी टेस्टमध्ये तुम्ही फेल झाला, म्हणजे चार मिनिट पंधरा सेकंदात एक किलोमीटर जाऊ शकला नाही तर तुम्ही डायरेक्ट बाहेर काढले जाता. इथं तुम्हाला शंभर पैकी नव्वद मार्क जरी असतील तरी काहीही घेणं देणं नाही, तुम्ही डायरेक्ट बाहेर फेकले जाणार, हे लक्षात घ्या. त्यामुळे फिजिकल मध्ये पास व्हायचंच म्हणजे व्हावेच लागतं. आता हे पण वजन किंवा हे किंवा मुलींसाठी वीस किलो एक किलोमीटर, ठीक आहे. हे तुम्हाला क्वालिफाईंग नेचर आहे, म्हणजे हे पास झाला तरच याच्यावर तुमचं मेरिट लागतं, ठीक आहे. हे जर यातलं एक जर इव्हेंट तुम्ही फेल झाला तर तुम्हाला शंभर पैकी नव्वद किंवा पंच्याण्णव मार्क जरी असतील तरी तुम्ही फेल असता, तुमचं मेरिटमध्ये नाव येत नाही, ठीक आहे मित्रांनो. मग तुमचं फिजिकल झाल्यानंतर परत एकदा मेरिट लागते, फिजिकल झाल्यानंतर परत मेरिट लागते, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट, मेडिकल आणि डॉक्युमेंट होतं. मेडिकल सिम्पल असतं, मेडिकल काय अवघड नाही, मेडिकल डॉक्युमेंट लागतं आणि फायनल मेरिट लागतं. आणि फायनल मेरिट जो तुमचा आहे तो सीबीटी वरच लागतो, म्हणून मी ते लिहिलेलं आहे. सीबीटी म्हणजे काय, ह्या टेस्टवर, म्हणजे इथंच तुम्हाला जेवढा जास्त स्कोर करता येईल तेवढा जास्त स्कोर करायचा आहे, कारण हे फक्त क्वालिफायसाठी बोलवणार, दोन्ही पास झाला तुम्ही मग तुमचं मेरिट परत लागणार, त्यामध्ये बसला सिलेक्ट. ह्यातले एक जर इव्हेंट फेल झाला तुम्हाला इकडं पंच्याण्णव मार्क असतील, शंभर पैकी नव्वद असतील तरी पण तुम्ही फेल, कारण इथं तुम्ही ही इव्हेंट पार करू शकला नाही. अशा पद्धतीने तुमचं फायनल मेरिट सीबीटी वर लागते, ठीक आहे. आता यामध्ये काय डाऊट असेल तर खाली कमेंट करून विचारा, ठीक आहे मित्रांनो. व्यवस्थित एक्सप्लेन करून मी सांगितलेलं आहे. Exam पॅटर्न पण पूर्ण एकच एक्झाम आहे तुमची, बरोबर, त्यामुळे याचं मेरिट जास्त लागतं. टार्गेट ऐंशीचं ठेवायचं, काय म्हणतो टार्गेट ऐंशीचं ठेवायचं ओपन ओपनच्या मुलांनी शंभर पैकी ऐंशी प्लस मार्क पडले तर तुम्ही फायनल पर्यंत जाता, म्हणजे काय ऐंशी मेरिट लागेल असं मला म्हणायचं नाही, पण कॉम्पिटिशन जास्त असतं याला, दहावी बेसवर आहे ना, दहावीवर आहे एक्झाम ही, बरोबर. दहावीवर असल्यामुळे कॉम खूप फॉर्म येतात, कॉम्पिटिशन जास्त असतं त्यामुळे, आणि फिजिकल नंतर असल्यामुळे कोणीही फॉर्म भरतो, बरोबर, ज्याला फिजिकल जमणार नाही तो पण फॉर्म भरतो, त्यामुळे याचं मेरिट जास्त लागतं. आणि याचं मेरिट इथं तुम्ही सीबीटी मध्येच ऐंशी प्लस मार्क पाडले तर तुमचं सिलेक्ट होण्याचे चान्सेस आहेत पूर्णपणे, ठीक आहे मित्रांनो. काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. Thank you friend.